नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दारूसाठी दोन मित्रांनी त्याला पैसे मागितले, पण त्यांनी पैसे नाही म्हणताच त्याच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. कुऱ्हाडीचे एकामागे एक घाव घालत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. ही घटना सोलापूरच्या गरिबी हटाव झोपडपट्टीत घडली असून या घटनेमुळे या तरुणाचं संपूर्ण कुटुंब आता उघड्यावर पडलंय. दारूचा नाद जिंदगी बाद असं म्हटलं जातं. यामध्ये कधी दारू पिणाऱ्याची तर कधी त्याला पोसणाऱ्याची जिंदगी बाद होते, हा इतिहास आहे. असंच काहीसं घडलंय सोलापूरच्या गरिबी हटाव झोपडपट्टीतील एका छत्तीस वर्षीय तरुणाच्या बाबतीत. वार शुक्रवार, रात्रीचे साडेदहा अकरा वाजलेले. यतिराज शंके याने आपली पानटपरी बंद केली आणि जेवण करून घराच्या समोरच बाहेर थांबला असता घराजवळ राहणारे आकाश बलरामवाले आणि नवल खरे हे दोघेही त्याचे मित्र यतिराजकडे येऊन दारू पिण्यासाठी पैशाची मागणी करू लागले. मात्र यतिराजने पैसे नाही असे सांगताच या दोघांना राग आला आणि दोघांनी अचानक यतिराजवर लाथाबुक्क्यांनी मारहाण सुरू केली. लगेच नवल याने जवळच असणाऱ्या त्याच्या घरी जाऊन कुऱ्हाड घेऊन आला आणि क्षणाचाही विचार न करता यतिराजवर एकामागे एक असे कुऱ्हाडीचे घाव घातले. त्यातील एक घाव डोक्यात बसल्याने यतिराजच्या डोक्यातून मोठा रक्तस्राव झाला. त्यामुळे तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. ही घटना सुरू असतानाच यतिराजची पत्नी ही घरासमोर कुणाचे भांडण सुरू आहे हे बघण्यासाठी आले असता यतिराजवर हल्ला चाललेला बघून ती मध्ये पडली. त्यावेळी तिच्यावर देखील या दोघांनी हल्ला चालू केला. यामध्ये प्रतिभा देखील जखमी झाली आहे. या दोघांनाही परिसरातील लोकांनी तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी यतिराजवर उपचार सुरू केले, मात्र त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर हे दोन्हीही मारेकरी फरार झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून आरोपीच्या शोधात पथके रवाना केले असल्याची माहिती मिळत आहे. वास्तविक दोघेही मारेकरी मजुरीने काम करतात, तर मयत यतिराज याचे पानटपरीचा व्यवसाय आहे. हे तिघेही गरिबी हटाव झोपडपट्टीतील रहिवासी आहेत आणि तिघेही एकमेकाच्या शेजारीच राहतात. त्यामुळे यांचा जुना राग, जुनी दुश्मनी आहे का अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे. मात्र या घटनेनंतर यतिराजचं कुटुंब पूर्ण उघड्यावर पडलंय.